छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विशेषतः सिल्लोडमध्ये काही बांगलादेशी नागरिक असल्याच्या चर्चा शहरात रंगल्या होत्या. मात्र जे घुसखोर आहेत त्यांना पकडण्याची मोहीम सुरू करणार आहोत आणि तुम्हाला दिसेल की या 15-20 दिवसांमध्ये याची माहिती आपल्याकडे येईल. सध्या तरी माझ्याकडे कोणतीही माहिती नाहीये, परंतु ज्या ठिकाणी बांगलादेशी घुसखोरी करून राहत असेल त्यांच्यावर कारवाई केली जाणार असल्याचं पालकमंत्री संजय शिरसाट यांनी आयोजित पत्रकार परिषदेत म्हटलंय.
शिंदे साहेबांचा स्वभाव महाराष्ट्रातली आणि सर्व पक्षाच्या नेत्यांना ठाऊक आहे. त्यांना एखादी गोष्ट करायची असेल किंवा एखादी गोष्ट बोलायची असेल ते जाहीरपणे बोलतात. नाराजगी असेल तर ते लपून छपून रुसून असं दाखवत नाहीत. ते डायरेक्ट बोलतात आणि ज्यांना बोलायचं त्यांना डायरेक्ट बोलून मोकळे होतात. म्हणून तशी नाराजगी त्यांच्याकडे नाही. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी प्रत्येक वेळेला त्यांची लढवय्याची भूमिका ही संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेली आहे. म्हणून आम्ही नाराजगी दाखवून आता मी तुमच्यावर नाराज आहे, मग माझं हे आहे का नाही, आम्हाला हे पाहिजे, आम्ही हे करणार आहोत, या भूमिकेमध्ये एकनाथ शिंदे साहेब आयुष्यभर जगलेत आणि तेच भूमिका घेऊन ते पुढे जात आहेत.
दरेगावला का जातात?
वडेट्टीवार असं म्हणतायत की ऐका ना, एवढा कंटिन्यू करतो.
एक मिनिट, दरेगावला का जात आहेत मुख्यमंत्री सातत्याने? दरेगाव
दरेगावला काय मुख्यमंत्री असताना जायचे ते,
आत्ता चक्रा वाढल्यात, नाराजी
आताही असलं तरी जबाबदारी आता जे मुख्यमंत्री म्हणून जी जबाबदारी होती त्यापेक्षा थोडी कमी जबाबदारी हे मान्य करावं लागेल. उपमुख्यमंत्री जबाबदारी तर थोडी कमी असते आणि म्हणून जर ते दरेगावला गेले तर त्याचं आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही. मला वाटतं हे मुख्यमंत्री असताना त्याच्यावर जी टीका व्हायची की मुख्यमंत्री हेलिकॉप्टरने दरेगावला जातात, आताही जातात. म्हणून दरेगाव त्यांचं गाव आहे आणि स्वतःच्या गावी जाणं याला कोणी जर असं काही म्हणत असेल तर ते दुर्दैव आहे, परंतु त्याचा आणि राजकारणाचा काही संबंध नाही.
ते असे म्हणाले की शिंदेनी कुंभमेळ्यात जावं आणि नागा साधूंच्या बाजूला बसावं, राऊत म्हणाले दरेगावला जाण्यापेक्षा.
शिंदेनी नागा साधूच्या जाऊन बसण्यापेक्षा संजय राऊतनी दरेगावला जावं आणि नागा साधूचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला दरेगावला सुद्धा तुम्हाला घेता येईल. तुम्ही आम्हाला अक्कल शिकवू नका, आम्ही तुमचे फार पुढचे आहोत. आमच्या तोंडात तुमच्यासारखे घाण शब्द येत नाहीत, नाही तर आम्ही ते सुद्धा वापरले असते. तुम्ही त्यांच्या पायाची सुद्धा बरोबरी करू शकणार नाहीत. आता तुमची जी काही दलाली करण्याची जी काही लिमिट होती ती संपलेली आहे. आता तुम्ही लोकांना ज्ञान देण्यापेक्षा जे काही तुमचे आहेत उबाठा गटातले त्यांना नागा साधूकडे घेऊन जा, तिथं पवित्र करून आणा आणि देवाची भक्ती करण्याचं शिकवा.
नाही नाही, त्याच्यात अजून असे म्हणाले की शिंदे अस्वस्थ आत्मा, त्यांनी कुंभमेळ्यात जावं, कुणी IIT वाला बाबा आहे तिकडे, कुणी दरेवाला बाबा असेल.
यांची गरज यांना आहे ना. अपयश कुणाला मिळालंय? उबाठाला. जायला कोणी पाहिजे? त्यांनी. प्रार्थना कोणी केली पाहिजे? त्यांनी. आणि म्हणून सर्व जसे बंगालचे जादूगार घरी आणून बसवतात ना, मग आता एवढे मोठे सगळे महाराज तिथं आज असल्यानंतर त्यांनी गेलं पाहिजे.
आणि तिथे सुद्धा कुंभमेळ्यात गेलं काही गैर नाहीये. जे तपस्वी आहेत त्यांनी तपश्चर्या केलेली आहे, त्यांचं दर्शन घेणं हे काही चुकीचं पण नाहीये. म्हणून तुम्हाला त्याची गरज आहे, तुम्ही तिथं गेलं पाहिजे. आम्हाला तर त्यांचे सर्वांचे आशीर्वाद आहेत, म्हणून आमचं सर्व आलवेल चालू आहे.